परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहराचा मोठा विस्तार होत असतानाच अवजड वाहनांसाठी शहराबाहेरून मोठा बायपास रस्ता तयार केला गेला. त्यामुळं अवजड वाहनांना शहरातून जाण्यास बंदी असताना देखील अवजड वाहनं आजही शहरातून ये जा करतायत. त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी माजी नगरसेविका सुनीता संजय कोतकर यांच्या वतीनं संग्राम कोतकर यांनी वाहतूक शाखेकडे निवेदनातून केली आहे. केडगाव भागात शाळा, कॉलेज, क्लासेस तसेच वयोवृद्ध नागरिक नेप्ती रोडवर वॉकिंग करण्यासाठी जात असतात. गेली अनेक वर्षांपासून रखडलेल्या रस्त्याचं काम पूर्ण झालंय. त्यामुळं अवजड वाहनधारक बायपास रोडवरील टोलनाका चुकवण्यासाठी या रस्त्याचा वापर करतायत. या अवजड वाहतुकीमुळे मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. यापूर्वीही शहरात अवजड वाहनांमुळे अनेक अपघातांच्या घटना घडल्या. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना त्या वाहतुकीचा मनस्ताप सहन करावा लागतोय. वाहतुकीची कोंडी आणि अपघातांना कारणीभूत ठरत असलेल्या शहरात घुसणाऱ्या अवजड वाहनांना बंदी घालण्याची मागणी विविध सामाजिक संघटनांनी केली आहे.
मी संग्राम कोतकर, मी केडगाव येथे राहत असून आज दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी सुनीता संजय कोतकर नगरसेविका यांच्या वतीने मी शहर वाहतूक शा- शाखेचे पी आय बोरसे साहेब यांना निवेदन दिलं की केडगाव नेप्ती रोड रस्त्याने जाणारी कांदा मार्केटची अवजड वाहतूक तसेच हे पुणे हायवेवरून येणारी वाहतूक व बायपासहून टोल चुकवण्यासाठी येणारी वाहतूक ही सर्व वाहतूक नेप्ती रोडने जात असून या प्रमाण या भागात परिसरात अनेक म- उपनगरे आहेत, क्लासेस आहेत, शाळा आहेत. या ठिकाणी नागरिकांची संख्या जास्त आहे. त्यांना येण्यासाठी येण्या जाण्यासाठी हा एकमेव नेप्ती रोड हा मार्ग आहे. या मार्गाने पहिलीच एवढी वाहतूक असताना या वाहतुकीचा परिणाम काय होऊ राहिला, दुर्घटना घडू राहिल्या, बऱ्याच ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढले, लहान मुलं या रस्त्याने फिरतात. तर कांदा मार्केटच्या गाड्या या नंबर लावण्यासाठी अधिक वेगाने या रोडने चालतात. मोठी दुर्घटना घटू नये व आमच्या नागरिकांना ये जाणं करण्यास या रस्त्यातून अडचण निर्माण होऊ नये यासाठी मी आज शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पी आय बोरसे साहेब यांना भेटून निवेदन दिलं की सदर अवजड वाहनांना नेप्ती रोडने जाण्यास बंदी घालावी व त्यांना कठोर असे त्याच्यावर पाऊल उचलावं लवकर लवकर, नाही तर आम्ही नागरिकांना घेऊन आंदोलनाचा इशारा बोरसे साहेबांना दिलेला आहे.
सर्रासपणे शहरात अवजड वाहनं दिवसाढवळ्या येत आहेत. मागील काही दिवसांपूर्वीच कंटेनर केडगाव येथील रेल्वे ब्रिजवर बंद पडला होता. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊन रस्त्याच्या दोनही बाजूनं वाहनांच्या रांगा लागल्या होत्या आणि नागरिकांना तब्बल दोन ते अडीच तास या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला होता. त्यामुळे लवकरात लवकर या अवजड वाहनांना शहरातून बंदी घालावी अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.